आज ना आपण उन्हाळ्यामध्ये घट्टसर खापरवरती दही कसं लावून घ्यायचं ही किचनमधली रेसिपी बघणार आहे. अनेकदा काय होतं, उन्हाळा आला की दह्याला खूप पाणी सुटतं गरमीमुळे किंवा दही खूप आंबट होतं. तर अगदी असं खापरसारखं जसं आपण एखादी वडी कट करतो सुरीने किंवा खरवस असा जसा आपण वडीवरती कट करतो अगदी त्याच पद्धतीने आपण इथे दही लावून घेणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करू. आता उन्हाळा चालू आहे त्यामुळे दूध आपल्याला म्हशीचं घ्यायचं. आता तुम्ही गाईचं दूध जर घेणार असाल तर ते सुद्धा मी पुढं सांगणार आहे, पण शक्यतो म्हशीच्याच दुधाचं दही लावायचं, त्यामुळे दही एकदम घट्टसर लागतं. आता इथे मी दूध घेतलेलं आहे. आता तुम्हाला दही किती लावायचं आहे त्यानुसार तुम्ही इथे दूध घेऊ शकता. आता दूध आपल्याला तापवताना मोठ्या गॅसवरती तापवायचं नाही, घाई करायची नाही, बारीक गॅसवरती निध्यावरती दूध आपल्याला इथे तापवून घ्यायचं. म्हणजे दुधामधलं जे पाण्याचं प्रमाण असतं एक्स्ट्राचं ते वाफेवाटं उडून जातं. आणि दूध उकळल्याच्या नंतर ना 5-6 मिनटं तसंच दूध आपल्याला उकळत ठेवायचं. अधनंमधनं दूध आपल्याला ढवळत राहायचं, म्हणजे जी साय असते ना ती मोडली जाते दुधामध्ये. आता जर गाईचं दूध तुम्ही घेतलं ना तर ते दूध जास्त वेळ उकळून द्या, म्हणजे त्यामधलं पाणी उडून जातं आणि दुधाला जरासा घट्टसरपणा येतो, म्हणजे ते सुद्धा दही चांगलं लागतं. आता दूध थंड करताना म्हणजे कोमट करून घ्यायचे, पाण्यामध्ये दूध अजिबात ठेवायचं नाही, दूध स्वतःहूनच कोमट झालं पाहिजे, पाण्यामध्ये दूध अजिबात ठेवू नका, त्यामुळे दह्याला पाणी सुटतं. आता दुधामध्ये मी बोट बुडून घेतलेले, आपल्या बोटाला जितकं गरम सण होईल तेवढंच दूध आपल्याला इथे गरम ठेवायचे, म्हणजे दूध कोमट करून घ्यायचं. कोमट झालेले आपलं दूध आपल्या बोटाला तो गरमपणा सहन होतोय, म्हणजे आपलं दही लावायला दूध आपलं व्यवस्थित थंड झालेलं आहे. आता उन्हाळा चालू आहे, जास्त विरजण घ्यायचं नाही, एक चमचा घट्टसर असं दही घ्यायचं. दही चांगलं एका पसरट भांडं घ्यायचं. दही लावताना एक चांगलं पसरट भांडं घ्या, म्हणजे तुम्हाला खापरवरती दही काढून घेता येईल. असं पसरट भांडं घेतलेलं आहे. दही सगळ्या भांड्याला असं फिरून घ्यायचं, पण दही चांगलं फोडून घ्यायचं, फेटून घ्यायचं, भांड्याला पसरून घ्यायचं आणि मग आपल्याला त्यामध्ये दूध घालायचं. दूध घातलं की चमच्याने दूध चांगलं आपल्याला ढवळून घ्यायचं, म्हणजे जे दही आपण घालून घेतलेलं आहे भांड्यामध्ये पहिलं ते चांगलं दुधामध्ये मिसळलं जातं. आणि एक घट्टसर असं यामध्ये झाकण ठेवायचं, म्हणजे जी दुधाची गरम वाफ आहे ती त्यामध्येच कोंडली पाहिजे, त्यामुळे दही चांगलं घट्टसर होतं. आता रात्रीचं दही लावलेलं आहे, रात्रभर दही आपलं व्यवस्थित लागलेलं आहे. बघा रात्रीमध्येच दही एवढं व्यवस्थित लागलेलं आहे. जास्त 2 दिवस दही लावायचं नाही, नाहीतर दही आंबट होतं. तुम्हाला जेव्हा खायचं आहे तेव्हा रात्रीचं दही लावायचं, दुसऱ्या दिवशी दही खायचं. विरजण जास्त घालायचं नाही, विरजण फक्त 1 चमचाभर घालायचं, म्हणजे दही आंबट होत नाही. आता बघू शकता एकदम प्लेन असं खापावरती आपलं दही ते लागून झाले. जसं आपण गाईचा किंवा म्हशीचा खरवस करतो ना, चीक करतो ना, अगदी त्या पद्धतीने आपलं हे दही लागलं गेलेलं आहे. त्याच पद्धतीने त्याच्या खापा निघतात आहे. अगदी खरवसासारखाच आपलं प्लेन असं दही आपल्या इथे लावून तयार झालेले. तर अशा पद्धतीने आज आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही दही कसं लावू शकता, दह्यात आपल्याला विरजण किती घालायचं, दूध कसं तापवायचं, हे सगळं.